बातमी आहे इरीच इंटल इंडिया लिमिटेड या कंपनीच्या सेंद्रिय खते उत्पादन प्रकल्पाच्या उद्घाटन सोहळ्याची. गुरुवार दिनांक 24 नोव्हेंबर 2022 रोजी पिंपरी चिंचवड येथील ताथवडे येथे इरीच इंडिया लिमिटेड या कंपनीचे सेंद्रिय खते उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन नानासाहेब नवले, माजी खासदार तथा संस्थापक अध्यक्ष, श्री संत तुकाराम महाराज सहकारी साखर कारखाना लिमिटेड यांच्या हस्ते करण्यात आले. जमीन वाचवा, जमीन जगवा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून इरीच इंडिया लिमिटेड कंपनीचे सेंद्रिय खते उत्पादन प्रकल्प याचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर विठ्ठलराव जाधव, तसेच या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून मुक्ताजी नाणेकर, ज्येष्ठ वारकरी सांप्रदायिक, माजी महापौर माई ढोरे, माजी नगरसेविका माया बारणे, माजी नगरसेवक राजू मिसाळ व मोरेश्वर भोंडवे उपस्थित होते. तसेच आयोजक इरीच ग्रुपतर्फे जमाताई बारणे, शहाजी बारणे, प्रदीप शेळके, दत्तात्रय बारणे, लक्ष्मण सावंत, संजय धनवे हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथींच्या आगमनाने व त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. तसेच मान्यवरांनी सेंद्रिय खते उत्पादन प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी कव्हर केलेली ही बातमी पाहुयात.
नमस्कार, सुस्वागतम. आज आपण सर्व इथं इरीच इंटल इंडिया लिमिटेड ह्या कंपनीच्या आमच्या सेंद्रिय खताच्या प्रकल्पाच्या निमंत्रण पत्रिकेचा मान ठेवून आज आपण सर्वजण इथं उपस्थित राहिले, तर सगळ्यांचं मी इरीच इंटल इंडिया लिमिटेडतर्फे सहर्ष स्वागत करतो. तसंच आजचे उद्घाटक श्री नानासाहेब नवले, तसेच विठ्ठलराव जाधव, विशेष पोलीस महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, आणि इथं बसलेले सर्व संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे आजी माजी संचालक, तसेच शेतकरी बंधू आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व पै पाहुण्यांचं मी इरीच इंटल इंडिया लिमिटेडतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो.
ही माझी माय बोली आज आली माय सभोवती संत योगी सुपुत्रांचा मेळा. असं हे ज्ञानेश्वर माऊलींच्या काळातलं आहे. तसं मी आता जवळजवळ 67 बसून आहे.
तुमची नावं सगळी माहिती आहे, पण नेमकं कोण कुठं कोण कुठं काय हे लक्ष देत नाही. ही आता तुमच्या पुढं आलेली आमचं बारण्याचं पोरगं असेल किंवा दुसरे कुणी असतील, ही लहान यांचे वडील माझ्या देखत लहान होते, म्हणून मी उल्लेख काय केला. आणि हे जे खातं आहे की ह्याच्यामध्ये मी स्वतः काम केलेलं आहे. मी ॲग्रिकल्चरचा चेअरमन होतो. त्याच्यानंतर शरदरावला सहज फोन केला, म्हणलं साहेब काय आवडीचं खातं घेतलं का? साहेब म्हणले हे तुमच्याशिवाय कोणाला ओळखायचं नाही. काही माणसं आहे, आम्ही खेडेगावची गावरान मंडळी आहोत, आम्ही हेच केलेले आहे, परंतु हळूहळू हळूहळू हळू आम्ही थोडंसं लाईनवर आलो. परंतु हे तुमच्या ज्ञानात, तुमच्या मनामध्ये जे की तुम्ही भारत उभो या दिव्य नव असा करायला हे घालेले हे धोरण आहे. ह्याच्यात हे तुकाराम महाराजांनी पांडुरंगाने तुम्हाला यश द्यावं. हाही त्या मंडळीला सहकार्य करायचं काम आम्ही जरूर करू. हे आमच्याच घरातली आमची खानदानी काय, तिथं बाबू पवार मोठा शेतकरी, तिथं दाखू बारणे, बापू बारणे, ह्या जमिनीत बैल आणि हे ताली हेच करायचं. तेव्हा हे की ही जे समाजाचं परिवर्तन करायचं काम तुम्ही जे हातामध्ये घेतलेले आहे ना, तर मी सांगू शकत नाही, परंतु सीतेसारखं रावणाचं जे वस्त्र धनुष्यबाण आहे तो मोडल्याशिवाय तुम्ही राहणार नाही आणि तुमच्या हातून भारताची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो. तुकाराम महाराजांच्या वतीनं तुम्हाला आशीर्वाद देतो. आणि आमचं कसं झालंय आता, नाच नाचून अति मी थकले दमले नंतर, तेव्हा तुम्ही आता आहे तर तुम्ही आणि हे पुढं असणारी मंडळी ज्याला परीक्षण करा माणसाचं की कोण पिकअप करेल.
आजच्या या इरीच इंटल इंडिया लिमिटेडच्या खत आणि विविध औषधी वस्तूच्या प्रकल्पाचं उद्घाटनासाठी अतिशय योग्य अशा व्यक्तीची निवड संचालक मंडळाने केले, ते आदरणीय नवले नाना, संपूर्ण बारणे आणि शेळके पाटील परिवार, जे संचालकामध्ये आमच्या खात्याशी संबंधित असलेले ज्ञानेशजी देवडे असतील, संजयजी लक्ष्मणरावजी, शांतिदूत परिवाराचे विजयजी असतील, या ठिकाणी राष्ट्रीय शांतिदूत परिवाराचे अध्यक्ष विजय ठोबेजी, विजय बोत्रे पाटील आणि रमेश पाचंगे साहेब हेही आमच्या शांतिदूत परिवाराचे आहेत आणि सर्व सन्माननीय उपस्थित व्यासपीठावरील विशेष अतिथी आणि समोर बसलेले सर्व सन्माननीय, सर्वप्रथम एक महाराष्ट्रीयन माणूस, एक शेतकरी कुटुंबातला व्यक्ती म्हणून खूप मनापासून अभिनंदन करतो. अतिशय धाडसी निर्णय संचालक मंडळाने घेतला. आज शेतीची परिस्थिती, शेतकऱ्याची परिस्थिती हे सगळं आपल्या डोळ्यापुढे असताना आपण हा धाडसी निर्णय घेतला, पण हा खूप भविष्याचा वेध घेणारा निर्णय आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये हा व्यवसाय म्हणून तर आपण करणारच आहात, परंतु मला असं वाटतं याच्या मागे जो आपण विचार घेऊन जात आहे, जमीन वाचवा आणि जीवन वाचवा, तेव्हा हे नुसता व्यवसाय नसून हे एका दृष्टीनं निसर्ग वाचवण्याचं आणि मानवता आणि पर्यावरण वाचवण्याचं काम आपण करताय. तेव्हा एका
बारणे परिवारांच्या आदरणीय सहकार्याने आणि नानांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रमाला आज मुहूर्त लागलेला आहे आणि त्याचं उद्घाटन नानासाहेबांच्या हस्ते होते. हा एक आपल्या सर्वांना आनंददायक असा उपक्रम या ठिकाणी होतोय. आत्ताच आपल्यासमोर ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं की शेतकरी म्हटलं की सतत त्या शेतकऱ्यांनी पाऊस आला, पिकं वाया गेली किंवा बी पेरलं ते कमकुवत लागलं, ते उगवलंच नाहीये, अशा प्रकारची रडारड आपण कित्येक वर्षापासून शेतकऱ्याच्या बाबतीत ही ऐकत आलेलो आहोत. भारत देश म्हटलं की शेतीप्रधान असा हा आपला देश आणि त्या देशामध्ये टेक्निकली जे काही शेतकऱ्याला बी बियाणे पाहिजेत, जे खतं पाहिजेत, जी फवारणीसाठी केमिकल पाहिजे, जी औषधं पाहिजेत, ती काही त्यावेळेस मिळत नव्हती आणि त्यामुळं शेतकऱ्यांना काही सीझन वाईज असं काही पिकं पिकवायची असतात त्याचंही कोणी गाईड करत नसत, त्याचं ज्ञान मिळत नसत. पाऊस आला की ज्वारी पिकवायची, ऊस लावायचा आणि कडधान्याचं काम करायचं आणि मग 4 महिने तो शेतकरी त्या शेतामध्ये राबायचा, परत पैशाची परिस्थिती असायची का? तर आज हरीश इंटल इंडिया लिमिटेडने या शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा अभ्यास व्हावा, चांगल्या प्रकारची त्यांची शेती पिकावी, केलेलं पीक त्याला वेगवेगळ्या पद्धतीची खताची फवारणी पाहिजे, खत पाहिजे, फवारणी पाहिजे आणि त्या पद्धतीनं आज हा एक चांगला उपक्रम शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला अत्यावश्यक असा उपक्रम या ठिकाणी ओपन होत आहे.
आज हा ताथवडे भाग जर पाहिला आपण 20, 25, 30 वर्षापूर्वीचा, तर या ठिकाणी आलं की नक्कीच वाटायचं की हे ग्रामपंचायतीचं गाव आहे, हे खेडेगाव आहे आणि ST कधीतरी यायची, एक सकाळी एक संध्याकाळी. पण आता हे शहरामध्ये ह्याचं ज्यावेळेस रूपांतर झालेलं आहे आणि शहरात रूपांतर झाल्यानंतर शेतकऱ्याला देखील त्या महापालिकेच्या किंवा शहरातला एक चांगल्या प्रकारचा आनंद झाला.
नमस्कार. आजच्या या मंगल प्रसंगाचे सर्व आदरणीय अतिथीगण आणि या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिलेले सर्व मान्यवर, आत्ताच आमचे मित्र लक्ष्मण सावंत साहेबांनी शेतकऱ्याला खताची गरज किती आहे आणि इरीच इंटल india याच्यामध्ये काय कॉन्ट्रीब्यूट करणार आहे याबद्दल सविस्तर या ठिकाणी आपल्याला कल्पना दिली. खरं तर त्यांनी जो उल्लेख केला, ईशा फाउंडेशनची जी वेबसाईट आहे savesoil.org, त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी त्यामध्ये मांडलेल्या आहेत, मी आपणा सर्वांना आवाहन करेल की आपण प्रत्येकाने त्या वेबसाईटला भेट दिली पाहिजे. त्याच्यामध्ये सर्व जी माहिती आहे ती जगातल्या प्रत्येक भाषामध्ये भाषांतरित केलेली आहे, त्यामुळे कोणताही भाषिक व्यक्ती ती सहज वाचू शकतो आणि ती वाचल्यानंतर मात्र आपल्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. कारण जसं काय 2 वर्षापूर्वी कोरोना येईल आणि एका दिवसात जग थांबेल असं आपल्याला कधीच वाटलं नव्हतं, तसं येणाऱ्या 20 वर्षानंतर जगातलं 40% अन्नधान्याचं उत्पादन घटणार आहे, पाण्याचा साठा कमी होणार आहे आणि जगातला श्रीमंत आणि गरीब व्यक्ती अन्न आणि पाण्याच्या शोधार्थ देशोदेशी भटकणार आहे. हे भवितव्य जगाचं. मग इरीच इंटलनी जी काही प्रॉडक्ट आणलेली आहेत ही प्रॉडक्ट अत्यंत गुणकारी आहेत, परंतु आपल्याला माहिती आहे जगातलं कोणतंही प्रॉडक्ट किती जरी गुणवत्तापूर्ण असलं तरी ते प्रॉडक्ट स्वतः बोलत नाही आणि स्वतः चालतही नाही. ते प्रॉडक्ट लोकांपर्यंत नेण्यासाठी, त्याची महती गाण्यासाठी एका माणसाची गरज असते आणि या उत्पादनाची तर भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याला गरज आहे. मग त्यासाठी लाखो लोक लागतील, लाखो प्रचारक लागतील की जे गावागावात जाऊन, बांधा बांधा जाऊन शेतकऱ्यांना या प्रॉडक्टची माहिती सांगतील, येणाऱ्या भवितव्याची कल्पना देतील.
आणि या क्षेत्रामधली तज्ज्ञ मंडळी सोबत घेऊन, संशोधकांची एक मोठी टीम सोबत घेऊन त्यांनी संशोधन प्रक्रियेला सुरुवात केली आणि त्या संशोधनाचं फलित ती म्हणजे ही आमची प्रॉडक्ट्स किंवा हा आजचा प्रकल्प. मित्रांनो, मला सांगायला खूप आनंद होतोय, मार्केटमध्ये अनेक खतं औषधं असेल, ती खतं औषधं ही खतं औषधं सारखीच का, तर तसं नाहीये. इरिचचा जो दृष्टिकोन आहे, इरिचचा जो मुख्य उद्देश आहे, इरिचचा उद्देश आहे विषमुक्त शेती. इरिचचा उद्देश आहे किंवा इरिचचं धोरण आहे, इरिचचं मिशन आहे जमीन वाचवा जीवन वाचवा. आणि त्या जमीन वाचवा जीवन वाचवाच्या धोरणातून ही प्रॉडक्ट्स इरिचने इंट्रोड्यूस केलेले आहेत, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा केमिकलचा उत्पादन खर्च हा हळूहळू कमी कमी होत जाऊन 5-7 वर्षामध्ये तो 0% येऊ शकतो. आणि हे करत असताना ऑर्गॅनिक उत्पादन वापरून त्याचं उत्पादन पहिल्या वर्षापासून 25-30% वाढू शकतं, अशी ही आमची प्रॉडक्ट्स आहेत. बरं, इरिच फक्त सेंद्रिय शेती प्रमोट करत नाहीये, तर इरिचचा दृष्टिकोन आहे रासायनिक शेतीतून सेंद्रिय शेती, आणि तिथेच न थांबता सेंद्रिय शेतीतून इरिच आमच्या प्रत्येक शेतकरी बांधवाला नैसर्गिक शेतीकडे घेऊन जाणार आहे. नैसर्गिक शेती म्हणजे 50-60 वर्षापूर्वी आमचे आजोबा पणजोबा शेती करत होते, त्या कुठलेही खत औषध टाकत नव्हते. निसर्गाने जे दिलेले तेच शेतीमध्ये वापरत होते. म्हणजे जनावरांचं शेणखत असेल, शेण्या मेंढ्यांचं लेंडी खत असेल, कुजलेला पालापाचोळा असेल, याच्यातून अतिशय उत्कृष्ट दर्जाची शेती बागायती ते करत होते. त्या दर्जाला, त्या लेवलला आमच्या शेतकऱ्याला, आमच्या शेतकऱ्याच्या शेतजमिनीला घेऊन जाणं हे इरिचचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. आणि याच उद्दिष्टाला घेऊन आज आम्ही अतिशय
कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात. या चळवळीला तुमची सर्वांची मोलाची साथ या ठिकाणी लाभलेली आहे, त्यामुळं मी मनापासून तुम्हा सर्वांचं आभार व्यक्त करते. ही company Erich group of company, Erich international या नावाने 2004 साली आम्ही दोघे नवरा बायकोंनी स्थापन केली आणि या छोट्याशा कंपनीचा आज वटवृक्ष होताना पाहताना मला खरोखरच मनापासून आनंद होत आहे. यामध्ये मोलाची साथ लाभलेले यांचे सर्वच संचालक मंडळ, शहाजी बारणे असतील, संजयजी धनवे असतील, सावंत साहेब असतील, पाटील साहेब असतील किंवा गावडे साहेब असतील, सर्वांनीच खूप चांगली साथ दिली. म्हणूनच आज या सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार या ठिकाणी झालो आहोत. अशीच या ठिकाणी उत्तरोत्तर या कंपनीची प्रगती होऊ, आपण सर्व महाराष्ट्रभर या कंपनीचा नावलौकिक याची देही याची डोळा पाहणार आहोत आणि याचप्रमाणे आणखी मोठे मोठे सोहळे आपण या ठिकाणी घेणार आहोत, होतील, कारण यांची जी वाटचाल आहे ती वाटचाल प्रगतीकडे आणि यशाकडे आहे आणि या सर्वांनाच माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि मला अभिमान आहे की अशा या व्यक्तींच्या, अशा या कंपनीचा मी एक भाग आहे, मी एक अतिशय लहान असा भाग आहे की मला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळते, किमान थोडंसं त्यांच्यासोबत शेअर करण्याची संधी मिळते.
तीच माझ्यासाठी मोलाची संधी आहे आणि तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. आणि इरीच इंटल प्रायव्हेट लिमिटेड किंवा इरीच ग्रुप ऑफ कंपनीजला भविष्यात प्रचंड असा नावलौकिक लाभो अशी मनापासून इच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
पण आजच्या विषयाचा जो संदर्भ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या विषयाला अनुसरून आज जमलेल्या सर्व सन्माननीय लोकांच्या याच्यामध्ये एक संधी जी मला दिली त्याबद्दल माझ्याकडे जे आहे ते मी मांडण्याचं काम करतो आहे. आम्ही जाधव सर असतील, आम्ही असोत, आम्ही महाराष्ट्रभर आता शांतिदूत परिवार हा शेतकऱ्यांचा परिवार व्हावा यासाठी त्यांनी मला म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष शेतकरी शांतिदूत परिवारचं केलं. त्याचं कारण असं की मी माहिती घेतो आणि माहिती देतो. मी कृषी तज्ज्ञ का माहीत नाही, मी सेंद्रिय तज्ज्ञ का मला माहीत नाही, पण मी माहिती तज्ज्ञ जरूर आहे, व्यवसायाने आहे, कारण मी सॉफ्टवेअर फील्डमधनं आलेलो, IT फील्डमधनं आलो, त्यामुळे माहिती तंत्रज्ञानाचं आव्हान देवाण घेणं करतो आणि अनेक ठिकाणी बघितलं असेल म्हणून कदाचित सरांनी मला ती संधी दिलेली असेल. पण या संधीचं कधी आपण सोनं करावं आणि या संधीचं कुठेही लाभ घ्यावा यासाठीचं कायम मी धडपडीत असतो. असणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहणं आणि तिथून आपल्याला काय शिकता येईल असा मी विद्यार्थी आहे आणि कायम शिकण्याची माझी ही तळमळ आहे. त्याच तळमळीने आजही इथे बऱ्याचशा ठिकाणी मी इथे आल्यानंतर बऱ्याच गोष्टी पाहिल्या. एनरिचचे प्रॉडक्ट्स पाहिले. एनरिचचे प्रॉडक्ट्समध्ये अतिशय चांगले गुणवत्तेचे प्रॉडक्ट इथे आज सुरू झालेले आहेत आणि या उद्योगनगरीमध्ये एवढा चांगला व्यवसाय सुरू व्हावा आणि या व्यवसायाचं भरभराटी सगळीकडे व्हावं यासाठी आपण सर्वांच्या वतीनं, शेतकरी बांधवांच्या वतीनं, मी शांतिदूत परिवाराच्या वतीनं, माझ्या शाश्वत कंपनीच्या वतीनं, आमच्या संघटनेच्या वतीनं इरिच कंपनी आणि सर्व संचालकांना मी अभिनंदन करतो की एक फार चांगला उपक्रम आपण इथे सुरू केलेला आहे. अर्थात म्हणजे आता बारणे परिवाराबद्दल जर सांगायचं म्हटलं की आज मी सांगायची गरज नाही आहे. या उद्योगनगरीमध्ये बारणे परिवाराचा जो विश्वास आहे, बारणे परिवाराचा जो उद्योगामध्ये असेल, सर्व क्षेत्रामधले जे कामाचं हे आहे.
रात्रपाळीला काम करून शिक्षण घेतलं, ते माझं काही जीवन पण मी वाचणार नाही या ठिकाणी. आता आपल्या सर्वांचा वेळ खूप अनमोल वेळ आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात त्यासाठी मला आभाराची जबाबदारी बोत्रे साहेबांनी दिली. व्यासपीठावरील सर्व आदरणीय अतिथी व उपस्थित मान्यवर, विशेष करून नानांनी आज म्हणजे वेळात वेळ काढून म्हणजे आमच्यासारख्या माणसाला एवढा मोठा वेळ दिला, मार्गदर्शन केलं. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जाधव साहेब, त्यांनी बरंच काही सांगितलंय, अगदी छोट्याशा भाषणात अगदी 2 ते 3 मिनिटच बोललेले आहेत, पण यातनं तुम्ही लक्षात घ्या की जाधव साहेबांच्या भावना काय त्या पाठीमागच्या. त्यांनी टर्नओव्हरच्या गोष्टी केल्या, माहित नाही मला की 10,000 कोटीवर कंपनी नेईल काय 20,000 कोटीवर नेईल काय 100 कोटीवर थांबल. पण हे मी नक्की सांगतो की इरीच उद्योग समूहाच्या माध्यमातून, विरीच उद्योग समूहाच्या माध्यमातून हजारो लाखो लोकांना रोजगाराची संधी मात्र नक्की उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, अतिशय कमी वेळेत म्हणता येणार नाही. जेव्हा 2004 साली माझ्या पत्नीने आणि मी हे स्वप्न बघितलं होतं की आपली कंपनी करोडो रुपयाचा टर्नओव्हर करेल, एक खेडेगावातला स्वप्नाळू माणूस या ठिकाणी आला. आणि जाधव साहेब, माझ्या पत्नीची यामध्ये अहोरात्र मला साथ आहे. आणि हे सगळं ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस जी काही संचालक मंडळाची नावं मी पुन्हा घेत नाही, आता वेळेअभावी जास्त भाषण माझं लांबवणार नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नानांनी जसं साखर उद्योग समाजाची मुहूर्तमेढ कशी रोवली, मी त्यांना खूप आदर्श मानतो. अनेक वेळा त्यांना ऐकण्याचा मला योग आला, नाही का. म्हणजे नानांनी मोठीचा उल्लेख केला, नाही का, नांगरटीचा उल्लेख केला, खुरपणीचा उल्लेख केला, तणाचा उल्लेख केला. म्हणजे खरंच हे मला तर कधी कधी काळजी वाटते की पुढच्या पिढीला आपण नेमकं काय देणार आहे. म्हणजे अक्षरशः म्हणजे संशोधनाचा विषय. बऱ्याच आजकालच्या पिढीला भुईमुगाच्या शेंगा खाली लागतात का वर लागतात हे शहरातल्या पोरांना माहित नाहीये. किती मोठी शोकांतिका आहे. आणि आपण आपला देश कृषी प्रधान म्हणतो, बरोबर. अनेक अशी काही फळं आहेत ती कुठे लागतात हेच आजकालच्या पिढीला माहित नाहीये. म्हणजे एवढं अज्ञान आहे. आणि याला कुठंतरी म्हणजे बदलायचं असेल तर मी तर असं म्हणेल की प्रत्येकाने आणि शालेय अभ्यासक्रम असून शासनाला विनंती करा नाना तुम्ही की शालेय पाठ्यपुस्तकामध्ये ॲग्रिकल्चर विषयी इयत्ता पहिलीपासून कंपल्सरी करा म्हणून, की खरंच फार मोठी शोकांतिका आहे. तर आभाराकडे आपण वळूया. बरंच काही बोलायचंय, बरंच काही बोलायचं राहून पण जाईल. एकाच ह्याच्यामध्ये सगळ्या काही भावना व्यक्त करू शकत नाही. तर ही संस्था स्थापन करताना 2004 साली ज्यावेळेस हे स्वप्न पाहिलं, या संस्थेचे संस्थापक या अध्यक्ष या नात्याने मला मनस्वी आनंद होत आहे. या मंगलप्रसंगी आदरणीय नाना व आपण सर्वजण उपस्थित राहिलात व आम्हाला शुभेच्छा दिल्या. या मंगलमय प्रसंगी आपण सर्वांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. तसेच आपल्या सर्वांना एक विनंती वजा आवाहन करतो, व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना मी आवाहन करतोय की या उदात्त कार्यात या देशाचे एक सुजाण नागरिक म्हणून, या उदात्त कार्यात या देशाचे सुजाण नागरिक म्हणून, या चळवळीप्रती आपले कर्तृत्व किंवा कर्तव्य म्हणून जर आपले योगदान दिले तर या चळवळीला नक्कीच आपल्या सगळ्यांचा हातभार लागेल. आपणास ठाऊक आहे, चांगल्या कार्यात खूप संघर्ष करावा लागतो, अनंत अडचणी येतात. या प्रसंगी शासकीय प्रशासकीय कार्यात आम्हाला काही मदत लागली नाना, शासकीय प्रशासकीय कार्यात काही मदत लागली तर ती एक माफक अपेक्षा तुमच्याकडनं व्यक्त करतोय की ती आम्हाला मिळावी.
आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे, उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे आणि इरीच परिवाराला या 2-3 वर्षामध्ये ज्या टप्प्यावर आणून सोडलं त्या माझ्या सर्व गुंतवणूकदारांचे, सर्व सदस्यांचे, माझ्या सर्व स्टाफ मेंबरचे आणि सर्व संचालकांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी आपला रजा घेतो.